मस्त अशा पारंपरिक आणि रुचकर खमंग अशा पानग्या, पातोळ्या किंवा उंडे तयार आहेत. नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी हे माझ्या हातात जे दिसतंय त्याला आमच्याकडे वाळूक म्हणलं जातं किंवा पिकलेली काकडी म्हणलं जातं. ह्याच्यापेक्षा पण मोठ्या प्रमाणात मोठ्या साईजमध्ये ह्या काकड्या मिळतात. थोड्याशा पाडाला आलेल्या बघून ह्या काकड्या मार्केटमध्ये मिळतात. त्या आणायच्या, स्वच्छ धुवायच्या, त्याची साल काढायची आणि दोन्ही बाजूनी त्याचे थोडे थोडे काप काढून बघायचे की त्या कुठे कडू नाहीत ना. त्यातली बी काढायची आणि त्या मस्त अशा खिसून घ्यायच्या. आता ह्या पानग्या बनवायसाठीचं जे जे साहित्य आहे ते आपण पाहूयात. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ आपण चाळून घ्यायचं आहे, त्याचबरोबर गूळ, खिसलेली काकडी, थोडीशी वेलची पूड, ती एकदम फ्रेशली असावी म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. त्याचबरोबर मी घेतलेली आहे इथं सुंठ आणि एक 2 ते 3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आता काय करायचं, ही जी किसलेली काकडी आहे ती आपण परातीमध्ये काढून घ्यायची आहे. आणि जर एक बाऊल जर काकडी असेल तर आपल्याला पाऊण बाऊल एवढा गूळ घ्यायचा आहे, त्या प्रमाणात गुळाचं मेजरमेंट घ्यायचं आहे. हे सगळं आपण छान एकत्र करून घेऊयात. छान असं गुळामध्ये, काकडीमध्ये हा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जर गूळ हा मी खिसून घेतलेला आहे म्हणजे तो पटकन विरघळला जातो. त्याच्यानंतर मी इथे आपली वेलदोडा पूड आणि त्याचबरोबर सुंठ घालणार आहे आणि अगदीच थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहे. अगदी एक चिमूटभर मीठ मी इथे घेतलेलं आहे. आता जेवढं मावेल याच्यामध्ये तेवढंच आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजे काय, हे अगदी कणिक जसं मळतो तसं आपण घट्ट मळायचं नाही. जसं भजीचं आपण पीठ मळतो तितकं हे सैलसर असलं पाहिजे. जर घट्ट हे पीठ आपण भिजवलं तर त्या पानग्या दडदडीत होतात, असं त्याला सॉफ्टनेस येत नाही. त्यामुळं आपण हे अगदी भजीसारखं पीठ भिजवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने ते असं पसरवता आलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदी सैलसर हे मिश्रण असावं. इथून पुढं जी आहे ती आपली उकडीची प्रोसेस चालू होते. याच्यासाठी मी काय केलं आहे, ही जी आहे ती आहेत फणसाची पानं, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याच्या मागे पण पाहिलं की कुठे हे जाळी नाही ना, स्वच्छ अशी करून घ्यायची. इथे मी उकडपात्राला तूप लावून घेतलं आहे, तुम्ही तेलही लावू शकता. आणि पानांना मी तोच अगदी तुपाचा किंचितसा हात पुसलेला आहे, कारण की तुपाने छान असा स्वाद येतो. तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता, काही हरकत नाही. तुपाने स्वाद वाढतो म्हणून मी तुपाचा हात पुसलेला आहे. इथे छान असं सगळ्या पानांना मी तूप लावून घेते आहे. आणि नंतर आपण हे जे मिश्रण आहे ते चमच्याने ह्याच्यावर पसरवणार आहे. मिश्रण पसरवताना काय करायचं आपण की असं अगदी जाड नाही पाहिजे आणि ते खाताना व्यवस्थित छान असं तोंडात विरघळावं म्हणून आपण अगदी पातळ असं मिश्रण ह्याला लावणार आहे. त्याची मी तुम्हाला जाडी सांगते. आपला उत्तप्पा ज्या प्रकारे आपण जाड बनवतो त्या जाड प्रमाणात हे पीठ आपण ह्याला पसरवून घ्यायचं आहे. आता मी इथे चमच्यानंच पसरवलेलं आहे, तुम्ही ओला हात घेऊन सुद्धा हे पीठ पसरवू शकता.
एकीकडे पीठ लावलं की दुसरं पान आपण त्याच्यावरती उलटं झाकायचं आहे. आता ह्या पानग्या करताना हळदीच्या पानातसुद्धा करतात. हळदीच्या पानात केल्यावर सुद्धा त्याचा स्वाद अप्रतिम लागतो. हळद आणि फणसाची पानं काही काही ठिकाणी जर ह्या दोन्ही अवेलेबल नसेल तर केळीच्या पानातसुद्धा केल्या जातात. पण ज्या म्हणतो आपण ती चव जी म्हणतो ती केळीच्या पानापेक्षा हळदीच्या पानात आणि फणसाच्या पानावर खूप छान लागते. आता तुम्ही म्हणाल पातोळ्या ह्या तांदळापासून त्याच्यात खोबऱ्याचं सारण घालून केल्या जातात. दोन प्रकारे ह्या पातोळ्या बनवल्या जातात. दोन्हीही प्रकार पारंपरिक आहेत. कोकणात शक्यतो मोदकासारख्या त्या तांदळाच्या पिठापासून आणि छान अशा खोबऱ्याच्या सारणापासून बनवल्या जातात. पण बऱ्याच भागात पातोळ्या किंवा पानग्या ह्या प्रकारे सुद्धा बनवल्या जातात. आणि ही उकडून करायची प्रोसेस आहे म्हणून ह्याला बरेच ठिकाणी उंडे असंही म्हणतात. तुमच्याकडे ह्या अशा पानग्या तयार केल्या जातात का आणि तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात हे कमेंट करून नक्की कळवा. मलाही ते जाणून घ्यायला नक्की आवडेल. आता अशा पद्धतीने मी एका वेळेला फक्त 4 ह्या पानग्या ज्या आहेत त्या उकडून घेणार आहे. म्हणजे जास्त एकावर एक ठेवलं तर ते दबलं जाईल आणि वरच्या ज्या पानग्या आहेत त्या छान उकडल्या जाणार नाहीत. आता हे जे एवढं पीठ मी भिजवलेलं आहे त्यापासून कमीत कमी 10 ते 12 पानग्या तयार होतात. याला मी मस्तपैकी 15 मिनटं उकड काढून घेतलेली आहे. कधी कधी जास्तसुद्धा लागू शकते. त्या पानग्या शिजल्यात की नाही पाहायचं. जास्त का लागू शकते, जर तुमची जाडी कमी जास्त असेल तर 20 मिनिटाचा सुद्धा अवधी लागू शकतो. आता ह्या मस्त अशा शिजलेल्या आहेत आणि आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. हा हा हा, मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. आता कॅमेऱ्यामधून हे दाखवता येत नाही, पण मस्त प्रचंड असा खमंग वास सुटलेला आहे. बघा किती छान निघालेल्या आहेत ह्या पानग्या. आता ह्याच्यावरती आपण मस्त अशी तुपाची धार सोडायची आहे. तुपासोबतच ह्याचा खरा आनंद आहे. मस्त अशा ह्या पानग्या करून पहा आणि कशा होतात ह्याचा अभिप्राय कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.